नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत हरभराच्या डाळीचे बेसन पीठ न वापरता खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी कशी बनवायची, ते सुद्धा शंभर टक्के नवीन आणि वेगळ्या पद्धतीने. तर कशी बनवायची यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी एका बाउलमध्ये एक जुडी कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून चिरून घेतलेली आहे. आता आपण ही चिरून घेतलेली कोथिंबीर एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन चिरून घेतलेली हिरवी मिरची, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला जी कोथिंबीर आपण चिरून घेतली होती त्यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी दीड चमचा पेस्ट यामध्ये घातलेली आहे. आता यानंतर एक चमचा धने पावडर आपण यामध्ये घालणार आहोत. यानंतर यामध्ये आपल्याला एक चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे. आता हळद घातल्यानंतर एक अर्धा चमचा लाल तिखट आपण यामध्ये घातलेला आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक दीड चमचा तीळ घालून घ्यायचे आहेत. तीळ घातल्यानंतर यामध्ये आपण एक दोन ते तीन चमचे तांदळाचे पीठ घालणार आहोत, जेणेकरून कोथिंबीर वडी अतिशय खुसखुशीत आणि छान अशी तयार होईल. आता तांदळाचे पीठ घातल्यानंतर एक चमचा चवीपुरते मीठ घालायचं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर एक चमचा ओवा आपल्याला या पद्धतीने हातावरती चोळून यामध्ये घालायचा आहे. आता आपण हे एका साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे आपण एका वाटीमध्ये एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. आता ही चणा डाळ आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे.
इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ घालून बारीक करून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचे पीठ आपल्याला इथे तयार करायचं आहे. आता हे तयार झालेले पीठ आपल्याला या कोथिंबीरच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे आपण हरभरा डाळीचे बेसन पीठ वापरलेले नाही, यासाठी इथे आपण आज चणा डाळीचे पीठ वापरलेलं आहे. आता इथे आपण हे सुरुवातीला या पद्धतीने चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे जर कोथिंबीरची जुडी लहान मोठी असल्यामुळे तुम्हाला इथे चणा डाळीचे पीठ थोडेसे अर्धी वाटी जास्त किंवा कमी लागू शकते. इथे मला एक वाटी चणा डाळीचे पीठ लागलेलं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपल्याला हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इथे आपण याचा घट्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे. या गोळ्याचे आपण दोन भाग करून घेणार आहोत आणि आपल्याला या पद्धतीने याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता याच पद्धतीने मी दोन्हीही गोळे तयार करून घेते. आता इथे आपण हे दोन्हीही गोळे तयार करून घेतल्यानंतर इथे एका साईडला कढईमध्ये पाणी ठेवायचं आहे आणि यावरती आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे. आता या चाळणीवरती आपण तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घेतल्यानंतर आपण जे तयार केलेले हे गोळे आहेत ते दोन्हीही गोळे आपण यावरती ठेवून दिलेले आहेत. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर इथे हे पीठ चांगले वाफललेले असेल. आता इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने हे चेक करून घेणार आहोत. सुरीला पीठ इथे चिकटत नाही याचा अर्थ इथे हे तयार झालेलं आहे. आता थोडेसे थंड झाल्यानंतर इथे आपण याच्या वड्या कापून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, मस्त अशा वड्या इथे तयार झालेल्या आहेत. आता आपण या कट केलेल्या वड्या एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका पॅनमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर एक अर्धा चमचा मोहरी, एक अर्धा चमचा तीळ यामध्ये आपल्याला घालायचा आहे आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने यामध्ये आपण घातलेली आहेत. आता यावरती आपल्याला वड्या या, या पद्धतीने ठेवून द्यायच्या आहेत.
आता इथे आपण दोन्हीही साईडनी वड्या छान अशा खमंग भाजून घेतलेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच कोथिंबीर वडी ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल.